प्रसारित करीत आहोत वनमहोत्सव सप्ताहानिमित्त समन्वित रूपक एक झाड. लेखक प्राध्यापक गोपाल नारायणराव ढोबळे. निवेदन ज्योती हातेकर आणि सुधीर फुलके यांचं. तांत्रिक सहाय्य पांडुरंग टिकार यांचं. सादर करते सूरज गोळे.
झाडावरची हिरवी पाने,
सळसळ घुंगरवाळी,
शीळ वाजवी खुशीत वारा,
आणि देतसे टाळी,
गवतावरती सैल पसरले,
ऊन हळदिवे झाले,
वाद्यवृंद हो सृष्टी सगळी, <laughs>
रूप भराला आले. सध्या वातावरण किती छान आहे नाही का ज्योती?
हम्म.
आणि म्हणूनच तर पाडगावकरांच्या कवितेचे हे शब्द आपल्याला आठवलेत.
हो ना सुधीर. पाऊस जरी अद्याप खऱ्या अर्थाने सुरू झाला नाही ना, तरी पण वातावरण मात्र प्रसन्न झालं आहे. ज्येष्ठातली ही सुगंध लढ सुखांच्या सरी निर्माण करते. आकाशाचा निळा रंग, त्यात पिंजून ठेवल्या कापसासारखे दिसणारे पांढरे ढग, मधूनच येणारी पावसाची झड नि त्या थेंबांच्या स्पर्शाने सुखावणारी झाडं. ती झाडं बघ ना, आपले पिवळेपण झटकून सर्जनाचा हिरवा रंग धारण करतायत. आणि हे दृश्य बघताना अशी निसर्ग गाणी या कविता आपोआपच आठवणार की.
हे बघ ना, ही झाडं कशी डोलत आहेत. या झाडांचा महत्त्वाचा गुण कोणता आहे हे तुला माहीत आहे का?
कोणता? ते आपल्याला सावली देतात, ऑक्सिजन पुरवतात.
हो, सावली देतात, ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायूही प्रदान करतात. सध्याच्या कोरोना संकट काळात आपल्याला या प्राणवायूचे महत्त्व पुरेपूर पटले सुद्धा आहे बरं.
हम्म.
पण झाडांचं महत्त्व आपल्याला उमजलं की नाही याविषयी मात्र शंकाच आहे.
हम्म. मग तुला कोणत्या गुणाबद्दल सांगायचं आहे?
झाडांचा एक चांगला गुण म्हणजे ते इतरांना आधार देतात. झाडं एका जागी स्थिर असतात, ते स्वतःची मुळं जपतात आणि इतरांसाठी झटतात सुद्धा बरं.
अरे हो, याकडे कधी लक्षच गेलं नव्हतं बघ. खरंय, तू म्हणतोयस ते पटलंय मला. झाड वाढतं तेव्हा ते एकटं वाढत नाही. आसपासचे अनेक जीव त्याच्या आधारानं जगत असतात. आपण माणसं स्वार्थीपणे फक्त स्वतःचाच विचार करतो. पण कधी शांत चित्ताने निरीक्षण केलं तर लक्षात येईल की झाडांवर नेहमीच वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतात.
लहान मोठे अनेक प्रकारचे पक्षी झाडाच्या आधाराने राहतात, तर कधी काही पक्षी झाडावरची फळं फुलं खाण्यासाठी जमतात. अनेक कीटक, मुंग्या, मुंगळे असतात. एक संपूर्ण जीवनचक्रच त्या झाडाच्या आधारानं बहरत असतं.
सुधीर, इतकंच नाही बरं, तर ऑर्किड, बांडगुळ, अमरवेल असे परजीवीसुद्धा झाडाच्या आधाराने वाढत असतात. सरडे, पाली, साप या जीवांनासुद्धा झाडांमुळेच आसरा मिळतो. झाड ही नुसती एक वनस्पती आहे असं नव्हे, तर ती एक स्वतंत्र परिसंस्थाच म्हणावी लागेल. एक झाड जर नष्ट झालं तर ही इतकी जणं पोरकी होतात. हे आपण माणसांनी लक्षात घ्यायला हवंय.
खरंय. यावरून ज्योती, शांता शेळके यांची एक कविता आठवली बघ.
कोणती?
हे एक झाड आहे याचे माझे नाते, हे एक झाड आहे याचे माझे नाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते, मातीचे झाड झाडांची मी, माझी पुन्हा माती, याच्या पानावरच्या रेषा माझ्या तळहाती.
हं. हो हो हो, आठवलं मला. या कवितेत शांताबाई शेवटी म्हणतात, कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन.
हं, हं, हं. हो, मीच झाड होईन. किती उदात्त कल्पना आहे ही.
हं.
तुला कल्पना आहे का? झाडाला झाड होऊन बिलगल्याशिवाय झाडाची महती कळत नाही. असेच झाडांप्रती प्रेम, निष्ठा बाळगणाऱ्या महान व्यक्तींची आठवण यावेळी होते आहे.
सुंदरलाल बहुगुणा यांचा जन्म उत्तराखंडच्या पहाडी प्रदेशातील टिहारी गावाजवळ झाला. ते 13 वर्षाचे असताना त्यांची भेट गढवालचे स्वातंत्र्य सैनिक देवसुमन यांच्याशी झाली होती. त्यांना भेटल्यावर बहुगुणा गांधीजींच्या अहिंसा तत्वाने देशकार्य करण्यासाठी प्रेरित झाले होते. पहाडी हिमालयात असलेली जंगले, झाडे यांचे रक्षण करायला हवे याची प्रखर जाणीव त्यांना त्यावेळेला झाली होती. उत्तर प्रदेशातील झाडे, जंगले नष्ट करणाऱ्या ठेकेदारांच्या विरुद्ध त्यांनी जन आंदोलन सुरू केले. हेच ते चिपको आंदोलन. ही पर्यावरण चळवळ हिमालय नंतर संपूर्ण भारत देशात आणि त्याच्याही पलीकडे पसरली. चिपको आंदोलनात महिला एकत्र येऊन साखी तयार करत होते आणि खरोखर झाडाला मिठी मारून ते तोडण्यापासून वाचवत होत्या. अगोदर आम्हाला कापा आणि मगच झाडाला कापा हे त्यांचे त्यावेळेसचे ब्रीद वाक्य होते. पर्यावरणशास्त्र हेच खरे अर्थशास्त्र आहे हे सुंदरलाल बहुगुणा यांचं घोषवाक्य होतं. त्यावेळी बहुगुणा यांनी उपोषणही केले होते. या आंदोलनाचे फलित म्हणजे उत्तराखंड सरकारने त्यानंतर 15 वर्षापर्यंत वृक्षतोड बंदी घातली होती. 1981 ते 83 या कालावधीमध्ये त्यांनी पर्यावरण वाचवा हा संदेश घेऊन हिमाचल प्रदेशातील चांबाच्या लंगेरा गावापासून 5000 किलोमीटरची पदयात्रा केली.
गावागावांमधनं ते फिरले आणि त्यावेळेस ते म्हणायचे, जंगले आम्हाला काय देतात? राळ, इमारती लाकूड आणि परकीय चलन. आपण आपल्या वृत्ती आणि कृतीकडे डोळे उघडे ठेवून पाहायला हवे, पुनर्विचार करायला हवा. आपण जंगले नष्ट करतो, त्यामुळे विध्वंसक पूर येतात. लोक तीर्थक्षेत्री आल्याच्या भावनेने आपल्याकडे येतात आणि आम्ही त्यांना काय देतो? पूर आणि विनाश. जंगले आपल्याला काय देतात? माती, पाणी, शुद्ध हवा. हेच तर आपलं जीवन आहे. आपल्या जगण्यासाठी जंगले गरजेची आहे. झाडांपासून इमारती लाकूड मिळवणे हा उद्देश असू शकत नाही. त्यापासून आपल्याला अन्न, चारा, इंधन आणि खत मिळते. म्हणून हेच मूळ अर्थशास्त्र आहे. झाडे अमूल्य मातीची धूप व्हायचे थांबवतात, आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा करतात. त्यांच्या सभांमधील अशा बोलण्याने त्यांनी लोकांची चूक त्यांच्या लक्षात आणून दिली आणि चळवळ उभी केली. त्यांच्या या अहिंसेच्या मार्गाने चालणाऱ्या कार्यांसाठी त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री आणि पद्मविभूषण या पुरस्कारांनी पण गौरवले गेले. सुंदरलाल बहुगुणा यांना पर्यावरण गांधी पण ओळखले जात होते. त्यांच्या चिपको आंदोलनामुळे देशाला व जगाला पर्यावरण संवर्धनाची नवीन दिशा मिळाली. आज भारताच्या कानाकोपऱ्यात ह्याच प्रेरणेने पर्यावरण संवर्धनासाठी लढा दिला जातो. शहरातून गावातून निसर्ग संवर्धनासाठी वृक्षारोपण मोहीम राबवली जाते आहे. तेव्हा या वनमहोत्सवात आपण झाडं लावून त्यांची जोपासना करून स्वर्गीय सुंदरलाल बहुगुणा यांना आदरांजली अर्पण करूया.
अमोल सावंत निसर्ग कट्टातर्फे ते पर्यावरण कार्यकर्ता म्हणून काम करतात. त्यांनी सांगितलेली माहिती ऐकली नि जाणवलं की ही अशी ध्येयवेडी माणसं आहेत ना सुधीर, म्हणून या पृथ्वीवर वनांचं अस्तित्व टिकलेलं आहे.
अगदी. एक नव्हे तर अनेक वृक्षांचा समूह जिथं आहे त्याला मराठीमध्ये अरण्य, वन, जंगल असं म्हटलं गेलं आहे. तर ग्रामीण भाषेत त्यालाच रान म्हणतात.
हो, वने म्हणजे केवळ झाड नव्हे, वने म्हणजे निसर्गाची संकल्पनात्मक रचना. त्याची जोपासना व्हावी म्हणून दरवर्षी साजरा होतो वनमहोत्सव.
वनमहोत्सवाची सुरुवात 1950 साली झाली. तत्कालीन अन्न आणि कृषी मंत्री के. एम. मुन्शी यांनी या वनमहोत्सवाला चालना दिली.
पण वन महोत्सवांचे केवळ उत्सवीकरण न होता त्यामागील उद्देश सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. निसर्ग आपली आई आणि दाई दोन्ही असतो असं वर्ड्सवर्थ म्हणतो. ते लक्षात घेऊन आपण झाडांची लागवड करायला हवी. निसर्गातील इतर घटकांप्रमाणेच झाडं मानवाची गरज भागवतात. त्यातील महत्त्वाची गरज असते ती अन्नासाठी, इंधनासाठी, चाऱ्यासाठी, घरगुती उपयोगासाठी आणि व्यावसायिक उत्पन्नासाठी.
या गरजा भागवण्यासाठी वृक्ष लागवड आवश्यक आहे. पण कोणते वृक्ष, स्थानीय की परदेशी, याबद्दल मात्र अनेकांच्या मनात गोंधळ असतो. तो दूर करण्यासाठी आपण भेटूया वनस्पती शास्त्रज्ञ प्राचार्य डॉक्टर सहदेव पांडुरंग रोठे यांना.
तर देशी आणि विदेशी झाडांबद्दल सध्या बरीचशी चर्चा होत आहे, परंतु असा कुठलाही वाद न करता या जमिनीमध्ये जर समजा विदेशी झाडांची लागवड चांगली होत असेल, वाढ चांगली होत असेल, तर ओसाड ठेवल्यापेक्षा विदेशी वनस्पतीची लागवड केलेली केव्हाही चांगली, कारण त्याच्यामुळे एकतर प्राणवायू मिळेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीची जे धूप होत आहे, जे तापमान वाढत आहे ते तापमान कमी होईल. आता राहिला प्रश्न देशी वनस्पतींचा, तर देशी वनस्पतीबद्दल फार काही लोकांना माहिती आहे असंही नाही आहे, कारण बऱ्याच ठिकाणी मी गेल्यानंतर मला असे लोकांनी माझ्याजवळ आक्षेप नोंदवले, ते म्हणजे देशी झाडांची वाढ फार संथ प्रमाणात होते, अतिशय आकर्षक मोठी रंगीबेरंगी फुले असणारी तसेच वैशिष्ट्यपूर्ण पर्णशोभिवंत झाडे बहुतेक परदेशीच असतात. देशी झाडांची रोपे, बिया आणि माहिती देणारं जे स्तोत्र आहे किंवा आपल्याकडे जे काही पुस्तकांच्या रूपात आहे त्याच्यामध्ये फारशी काही माहिती नाही. तर लोकांकडून दोन्ही गोष्टींच्यावर आक्षेप येतोच. सरते शेवटी काय आहे की वनमहोत्सवानिमित्त आपल्याकडील जे काही चांगले वृक्ष आहेत त्या वृक्षाचं बीज गोळा करून पावसाळा सुरू झाल्यानंतर ते जर लावलं तर निश्चितपणे आपल्याला चांगला हिरवेगार असा जंगल तयार करता येईल. त्यामध्ये प्रामुख्यानं कदंब आहे, भोकर आहे, पांगारा आहे, कांचन आहे, काटेसावर आहे, शिरीष आहे, किनई आहे, शेवगा आहे आणि बांबूच्या अनेक जाती आपण लावू शकतो. बहावा आहे, आपटा आहे, बकुळ आणि पाडळ, मेडसिंग अशा जर झाडांचा आपण लागवड केली तर त्या झाडांना वाढ जरी संथ असली तरी आपल्याला हिरवेगार असे जंगल तयार करण्यात ही झाडे निश्चितच मदत करतील. आणि या झाडांवर बरेचदा पक्षी त्यांचे घरटे बांधलेले दिसतात आणि आपल्याकडचं जे तापमान पाहता पर्जन्यवृष्टीचा जर विचार केला तर या झाडांची लागवड चांगल्या प्रकारे होऊ शकेल असं मला वाटते.
वनमहोत्सवाच्या निमित्तानं झाडांबद्दल खूप उपयुक्त माहिती आपण घेतली आहे.
हं, हं.
यावरून ना मला श्री the Mahajan यांनी फॉरेस्ट या शब्दाचं एक एक्रोस्टिक बनवलं आहे, म्हणजे शब्दांची फोड ज्याला आपण म्हणतो. तर मला असं वाटतं आपल्या श्रोत्यांना आपण ती सांगूया.
नक्कीच, नक्कीच.
F for flora and fauna.
अर्थात वनस्पती आणि प्राणी.
O for organisation.
जैवविविधतेची आणि अजैविक घटकांची रचना.
R for regeneration.
म्हणजेच मातीची बीजांकुरण क्षमता.
E for energy flow.
सूर्यापासून सुरू होऊन अखंडित राहणारा ऊर्जेचा प्रवाह.
S for stratification.
म्हणजे अनेक थरांची रचना जी आपल्याला जंगलात पाहायला मिळते.
T for trophic web.
म्हणजेच अन्नजाळं. मला असं वाटतं सुधीर, आताची ही जी नवीन पिढी आहे ना, त्या पिढीला सुद्धा या ॲक्रॉस्टिकमधनं जंगलाचं महत्त्व आणि वृक्षांचं महत्त्व नक्कीच समजणार आहे.
नक्कीच नक्कीच. तुला ही शब्दांची केलेली फोड आठवली तर ज्योती, मला एक मिथक आठवलं बघ. या मिथकानुसार महादेवानं या सृष्टीवर पहिल्यांदा एक बुढई बनवली. त्यानंतर त्याने आपल्या जटेतून 3 केस उपटून ते धर्तीवर फेकले. त्यापासून सालई, आंबा आणि साग या वृक्षांची निर्मिती झाली. त्यानंतर महादेवानं त्यावर थोडं भस्म टाकलं. तेव्हा त्या झाडांना पानं, फुले, फळे आली. त्यापासून अनेक झाडे निर्माण झाली. अर्थात ही गोंड आदिवासी समाजातील मिथक आहे. झाडांची निर्मिती कशी झाली ते आजचं विज्ञान सांगतं, पण विज्ञानाबरोबरच मानवानं श्रद्धेतून झाडांची, वनांची जोपासना केलेली सुद्धा दिसते.
वनमहोत्सवाच्या निमित्तानं झाडांबद्दल आपल्याला उपयुक्त माहिती तर मिळालेलीच आहे, पण या वनमहोत्सवादरम्यान जी वृक्ष लागवड केल्या जाते त्यासाठी रोपं कुठून मिळतात?
अगं, शहर आणि ग्रामीण भागामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी सुदृढ रोपं प्रादेशिक वन विभाग आणि सामाजिक वनीकरण विभागाच्या रोपवाटिकेत तयार होतात.
हं, हं.
हे रोपांची निर्मिती फार काळजीपूर्वक करावी लागते बरं. रोप सक्षम असेल तर उत्तम झाड वाढतं. यासाठी या रोपांची काळजी अगदी तान्ह्या बाळासारखी करावी लागते. चल, मी तुला या रोपांची लागवड करणाऱ्या ताईंशी बोलणं करून देतो. या आहेत स्वप्नाली देशमुख, वनरक्षक, वनपरिक्षेत्र अकोला वनविभाग येथे ह्या कार्यरत आहेत.
पातूर परिक्षेत्रांतर्गत बाबासाहेब आंबेडकर बोडखा रोपवाटिका व माळराजुरा रोपवाटिका अशा दोन रोपवाटिका कार्यरत आहेत. 15 जून ते 30 सप्टेंबर हा जो कालावधी आहे तर यामध्ये हा वनमहोत्सव काळ म्हणून गणला जातो. या ज्या दोन रोपवाटिका आहे या रोपवाटिकामधील जे रोपे आहेत या आम्ही वनमहोत्सवामध्ये रोपं उपलब्ध करून दिलेले आहेत लोकांना. या वनमहोत्सव कालावधीचा उद्देश एकच आहे की यामागे लोकांना उद्युक्त करणे, की जेणेकरून लोकांनी झाडं लावायला पाहिजे, त्यांचे संगोपन करायला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे.
याकरिता आम्हाला बियाणं लागलेले आहेत. ते आम्ही त्याच परिक्षेत्रामार्फत वन विभागामध्ये जिथे जिथे वृक्ष आहेत ते स्थानिक वृक्षांच्या खालच्या ज्या बिया आहेत त्या आमच्या मजुरांकडून रोजगार हमीमध्ये जे काही मजूर आहेत त्यांच्यामार्फत आम्ही ते गोळा केले. त्यामधले जे सुदृढ बियाणं आहेत ते काढले आणि त्यामध्ये रोपवाटिकेमध्ये त्या बीजांपासून जी निर्मिती केली रोपांची, तेच रोपे ज्या काही संस्था आहे, कार्यालय आहे त्यांच्याकडे जर आर्थिक तरतूद नसेल तर याकरिता आम्ही नियमानुसार त्यांच्याकडनं पत्रव्यवहार करून त्यांना सुद्धा आमच्या पातूर परिक्षेत्रामार्फत आम्ही त्यांना रोपे उपलब्ध करून देतो. तसेच जे खाजगी व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा आम्ही आमच्या परिक्षेत्राच्या पुढे, कार्यालयापुढे आम्ही स्टॉल लावून लोकांना विकत आहोत. जे शासन निर्णयानुसार जे दर दिलेले आहे त्यानुसार विकत आहोत. जी रोपे आम्ही लावलेली आहेत ती बिहाड आहे, अर्जुन, साग, मोहा, चंदन, कडुनिंब, त्यानंतर आंबा, आवळा, सीताफळ अशा प्रकारची स्थानिक आम्ही रोपे तयार केलेली आहेत. यामागचा हेतू हा आहे की जे जे स्थानिक वृक्ष आहेत आपल्या जमिनीमध्ये तिथे जर लावली तर ती टिकेलही, त्याची वाढही व्यवस्थित होईल.
झाडांची जोपासना किती आवश्यक आहे याचा धडा आपल्याला गेल्या 2 वर्षातील कोरोना संकट काळानं दिलेला आहेच. म्हणून यंदाच्या वनमहोत्सवाच्या निमित्तानं संकल्प करूया, उपयोगी झाडांची लागवड अवश्य करूया.
वृक्ष लगाए हम वृक्ष.
अनंत भावे म्हणतात तसं, एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू, कुंपण करू, मोठे झाल्यावर फुले ओंजळीत भरू. एक झाड लावू मित्रा, एक झाड लावू मित्रा, त्याची निगा राखू, मोठे झाल्यावर त्याची गोड फळ चाखू.
त्याची गोड फळे चाखू.
<laughs>
वृक्ष लगाए हम वृक्ष, वृक्ष लगाए हम वृक्ष. आओ मिलकर हम वृक्ष लगाएं, आओ मिलकर हम वृक्ष लगाएं, धरती माँ का कर्ज चुकाएं, वृक्ष लगाएं हम वृक्ष. हरी हरी हरियाली हो, जीवन में खुशहाली हो, हरी हरी हरियाली हो, जीवन में खुशहाली हो. ऐसा अपना लक्ष्य बनाएं, जगह जगह हम वृक्ष लगाएं, जगह जगह हम वृक्ष लगाएं, वृक्ष लगाएं हम वृक्ष, वृक्ष लगाएं.
आताच आपण वनमहोत्सव सप्ताहानिमित्त समन्वित रूपक ऐकलत, एक झाड. लेखक प्राध्यापक गोपाल नारायणराव ढोबळे. निवेदन ज्योती हातेकर आणि सुधीर फुलके. तांत्रिक सहाय्य पांडुरंग टिकार. सादर करते सूरज गोळे. ही निर्मिती होती AKASHWANI AKOLA केंद्राची.